जुलैचेही देणार, ऑगस्टचे पण देणार, सप्टेंबरचे पण देणार. ते काही कुठं चेंगटपणा, तुमचं भाऊ चेंगट नाही, तुमचा भाऊ दिलदार आहे.
आम्ही सूचना एवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या. लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना.
आता 3-3 हजार रुपये गेले गेले, हात वर करा ज्यांच्या अकाउंटला गेले तेव्हा का काहींचे गेलेत, ज्यांचे राहिलेत त्यांचे पण जाणार. आता आम्ही जुलै महिन्यातले फॉर्म भरलेले दिलेत, त्याच्या छाननी वगैरे करायला काही वेळ लागतो. ऑगस्टचे पैसे जसं जसं पुढं आम्ही उरकेल काम तसं देणार. काही महिला म्हणतील अरे बापरे, आमचा ऑगस्टचा फॉर्म गेला म्हणजे जुलैचं काय होणार? काही होणार नाही. जुलैचेही देणार, ऑगस्टचे पण देणार, सप्टेंबरचे पण देणार. ते काही कुठं चेंगटपणा, तुमचा भाऊ चेंगट नाही, तुमचा भाऊ दिलदार आहे. आणि ते आधी खिसा तपासतो किती देण्यासारखे तेवढंच देतो. खिशात काहीच नसेल तर मी काय देणार आहे, आमचं सरकार पण काय देणार आहे. त्यामुळं माय माऊलींनो, आता ही योजना चांगल्या आल्यात, प्रचंड संख्येने आमच्या भगिनी आमचं स्वागत करतायत. रस्त्याने येताना पण मला उशीर का लागला तर तिथं पाबळला इतक्या महिला म्हणल्या जाऊनच देणार नाही. त्यांनी मला थोडंसं मिरवणूक करायला लावली, चालायला लावलं आणि सगळ्यांच्या राखी बांधून घेतली आणि मग त्यांनी सोडलं. असं प्रत्येक गावात. कधी मी इतके वर्ष फिरतोय, हे पण इतके वर्ष सगळेजण राजकारण करतात, कधीही महिलांच्यामध्ये एवढा उत्साह गेल्या 35 वर्षात मी बघितलेला नव्हता. तो उत्साह तुमचा मी बघितलेला आहे. तुम्हाला सॅल्यूट, तुम्हाला मानलं पाहिजे. तुम्ही पण एखाद्यावर विश्वास टाकला तर अक्षरशः मनापासून टाकतात. त्या प्रकारे माझ्या भावंडांना पण दिलेले, त्यांना पण ते पैसे डायरेक्ट दुधाच्या अकाउंटला जातात. आता आम्ही तुमच्याकडनंही फॉर्म भरून घेणार आहे की बाबा आमचं इतका गट नंबर, इतकं हे नाव, इतके हॉर्सपॉवरची मोटार, इतकं गावाचं नाव, हे तालुक्याचं नाव, हे जिल्ह्याचं नाव आणि आम्हाला वीज माफी पाहिजे. ह्या पद्धतीनं तुम्ही मागच्या बिलाची चर्चा विचार करताय. तुम्ही काही करू नका काळजी, तुम्ही पुन्हा महायुतीचं सरकार आणा, मी मागच्या बिलाचा पण चोख बंदोबस्त करून टाकतो. मागच्या कोण वायरमन तुमच्या दारात येणार नाही, पण केव्हा पुन्हा मग आम्हाला संधी दिली तर. मिळालेल्या सत्तेचा पदाचा वापर हा शेवटी जनतेच्या करता करायचा असतो. आता बरेच बेकार लोक मुलं भेटतात आणि थांब जरा, विधानसभेपर्यंत कळ काढ जरा.
त्यातला एक विषय असा येतोय की त्यांचं म्हणणं असं आहे, ज्यावेळेला लाडकी बहीण योजना जाहीर झाली त्यावेळेला तुम्ही प्रचंड टीका केली आणि आता ज्यावेळेला त्याला रिस्पॉन्स मिळतो त्यावेळेला तुम्ही रक्कम दुप्पट करू सरकार आल्यावर असं.
आम्ही टीका कधीच केली नाही. Let's go data based. योजनेवर कोणीच टीका केली नाही. डेटा वाईज एव्हिडन्स. माझी देवेंद्रजींबरोबर ते म्हणतील ती वेळ, तो म्हणतील त्या विषयावर बोलायची तयारी. आणि फक्त त्यांची नाही, ते मोठे नेते आहेत, त्यांचा कोणी पदाधिकारी पण चालेल. आमच्याकडून कुठल्याही स्कीमला विरोध किंवा टीका केलेली नाही. आम्ही सूचना एवढीच केली की लोकसभेच्या आधी यांना बहिणी लाडक्या नव्हत्या. लोकसभेच्या आधी बहिणींना काय काय केलंय मला विचारा ना.
ताई, नाशिक मुंबई महामार्गाची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झालेली आहे. 10 दिवसाचा अल्टिमेटम सरकारने दिलेला होता, मात्र काही बदल झालेला दिसत नाहीये. 8-8 तास लागतात.
असंवेदनशील सरकार आहे. फक्त पक्षफोड, घरफोड, इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडीच्या नोटीसी पाठव, ह्याच्यात सरकार इतकं व्यस्त असतं. आणि तुम्ही बघा, या सरकारकडे लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं बोलायला काहीही नाही. एक दुसरा विषय तरी बोलतात का? त्यांचं सगळं बहीण भरोशेच चाललंय आता.